मी सुमेध बसके, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, बेरुळा गावातील निळ निळा झेंडा जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केला आहे. त्या संदर्भात आज बेरुळा येथून हिंगोलीपर्यंत लॉंग मार्च निघाले आहे. आपल्यासोबत अ, स्वतः भीमशक्ती जिल्हाध्यक्ष प्रमोद कुलदीप साहेब आहेत. आपण थेट जाऊन घेऊन. साहेब, आज आपण तुम्ही लॉंग मार्च काढलाय, काय मागणी आहे, काय सांगाल?
बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये बेरुळा या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या चौकामध्ये निळा ध्वज होता. तो ध्वज या इथील प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने पाडलेला आहे आणि ध्वज पाडत असताना कुठलेही आदेश पारित केले नाहीत, कुणाचीही परवानगी नाही, आम्हाला पत्रही दिले नाही की तुमचा ध्वज खाली करून घ्या म्हणून. आणि हेच कृत्य करत असताना प्रशासनाला आमचा झेंडा पाडू नका, आमचा चौक उद्ध्वस्त करू नका अशासाठी आमच्या गावा बौद्ध उपासक आणि उपासिका महिला त्या झेंड्याला कवटाळून धरत होत्या, परंतु प्रशासनाने कुठलीही कदर न करता, कुठलेही आदेश न देता त्या ध्वजाला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाला जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केलं आणि आमच्या महिला त्या ठिकाणी रडत होत्या, तरीही याची कदर केलेली नाही. आणि त्याच मागण्यांचा मोर्चा आम्ही एक महिन्याखालीच पत्र या प्रशासनाला दिलं होतं, परंतु त्या प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही, म्हणून आम्हाला गावात न्याय मिळत नाही. म्हणून आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचं बिराड घेऊन, आमचा लॉंग मार्च घेऊन त्या आंबेडकर चौ डॉक्टर आंबेडकर चौकासाठी आणि निळ्या ध्वजासाठी आणि जे काही अधिकारी आहेत त्यांनी आदेशाचं पालन, त्यांनी कुठलेही परिपत्रक न काढता जी कारवाई केलेली आहे त्यांचं निलंबन व्हावं या मागणीसाठी हा मोर्चा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर चाललेलो आहे.
अ, अजून आपल्यासोबत काही न- सामाजिक कार्यकर्ते आहेत, रिपब्लिकन पक्षाचे नेते दिनेश सावंत साहेब आहेत. अ, सर, आज आपण लॉंग मार्च काढलाय, काय मागणी आहे, काय सांगाल?
आमची मागणी आहे की बेरुळा गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ही जी जा जागा आहे जिल्हा परिषद बांधकाम विभागाची, त्या जागेची नोंद सरकार दरबारी करण्यात यावी आणि त्या जागेला बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणून नाव देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी आहे. आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी बेरुळा गावामध्ये झेंडा काढण्यासाठी जे प्रशासनाला चुकीची माहिती दिली, अशा दोषी अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसकडे, माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे हा लॉंग मार्च आणि बिराड आंदोलन घेऊन गेलो आहोत.
अ, प्रशासनाला आपल्या मनात काय आवाहन करणार?
प्रशासनाला आवाहन करत आहोत की आपण आमच्या न्याय मागण्यासाठी आम्ही गेलेलो आहोत. आमचा आंदोलन पाहता आपण तातडीने याच्यावर काहीतरी मार्ग काढावा, तोडगा काढावा आणि या जनसामान्य लोकांच्या भावनाची कदर आपण करावी. ज्या वयस्कर महिला आहेत, लहान लेकरं आहेत, पायानं चलत आहेत, दोन दिवसात तिसरा दिवस आहे, सर्व लोक आज त्रस्त आहेत. त्या.